पूजा, ऐक ना.
हं, हं,
दोन मे दोन हजार पंचवीसमध्ये ज्योती याराजी ही आपल्या भारताची एक महिला ॲथलेटिक्स आहे.
हं,
तिनं दक्षिण कोरियामध्ये गुमी इथं सुवर्णपदक जिंकलं अडथळा स्पर्धेमध्ये.
हं, हं, हं.
तो तिचं नाव तरी कुठं ऐकलं का ग न्यूजला वगैरे? हं?
नाही ना.
पण विचार कर ना, हे क्रिकेटमध्ये एखाद्या खेळाडूने एक रन जर काढली तर त्याचं रेकॉर्ड बनतंय, सगळी लोक त्याची चर्चा करते ती. पण ते बिचारीनं सुवर्णपदक जिंकून आपल्या देशाचं नाव केलं, तिचं कुठं चर्चा सुद्धा नाही. मग तुला काय वाटतंय ग?
कसं आहे ना, ही लोक आहेत का नाही, की आपला हा देशाचा खेळ नसून पण ही क्रिकेट हा इंग्रजांचा खेळ आहे.
बरोबर.
त्याच्याच पाठीमागे लागलेत.
हां.
पण आपल्या देशाचा खरा खेळ काय?
हॉकी.
हॉकी.
हम्म.
मग त्यांनी हॉकी खेळणाऱ्यांना सपोर्ट केला पाहिजे का नाही?
हॉकी किंवा मग बाकीचं जे आपलं दुसऱ्या स्पर्धेत आता बघ सुवर्णपदक जिंकलं म्हणजे.
हां. म्हणजे ज्यांनी खरं मेहनत केली त्यांना त्याचं फळ भेटलं पाहिजे, हे मला असं वाटतं.
हां. आणि सुवर्णपदक म्हणजे असं जिंकलंय की तिथं प्रेक्षकच नव्हती, फक्त खेळाडू, ना तिचं अभिनंदन करायला ना टाळ्या वाजवायला, तरी सुद्धा तिनं सुवर्णपदक जिंकलं.
हं, हं,
आणि आपल्या भारतात अ, ज्यावेळी तिची एंट्री झाली तेव्हा म्हणजे काय माहीतच नाही कुणाला, म्हणजे तुला सुद्धा माहीत नाही, मला सुद्धा माहीत नाही.
हं.
हे विचार कर. हे लोकांनी क्रिकेट म्हणजे तुला काय वाटतंय क्रिकेट बद्दल आणि बाकीच्या खेळाबद्दल?
नाही, प्रत्येक सगळ्या खेळांना तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. पण त्यातून पण ज्यांची खरी मेहनत आहे त्याला पण सपोर्ट केला पाहिजे.
त्या लोकांना म्हणजे जी गरीब बिरीब आहेत, गरिबीतनं हे करते ते, बरोबर ना?
हं.
बरोबर. हुशार आहे का तू?
मग?